कुठं चालली ग?
अं, खेळायला खेळायला
हा, माघारी का यायची आता?
दोन वाजता दोन वाजता
हा, दोन वाजून गेले की आता राहिले वाजायचे.
तीन वाजता
तीन वाजून गेले, आता पाच वाजले.
पाच वाज
उद्याचे तीन वाजता इथे काय खेळू?
अं, तीन वाजता ना पाच वाज तरी येते.
दातीच काटे आताच पाच वाजले. त्या घरात बस जत्रा भरली या धरी बाबा येते तर जत्रातनी.
नाही, मी जत्रेत नाही जाणार.
उद्यापासून तर लय फुल भरल आता जत्रा. हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भाऊ बहिणीनो हॅपी भोगी समद्यांना. आज भोगी आहे तर कोणी कोणी खेंगाट भाकरी खाल्ली सांगा बाजरीची. आपण तर नाही खाल्ली भाऊ बहिणींना, आपल्याला मिळालीच नाही. तर भाऊ बहिणींनो नाही खाल्ली आपण, तर समध्यानी खाल्ली आता. सर्वांना हॅपी भोगी, उद्या हॅपी संक्रांत. तर बघू आता माझ्या रोज पप्पानी दिलं सामान आणून तर जाईन मी व्यवसायाला, कारण की मायरूज पप्पाचं तर म्हणणं आहे की लय म्हणजे लहान बाळ आहे आणि तू सकाळ व्यवसायाला गेलं म्हणजे अख्खं गाव देव ववसून यावं लागतं भाऊ बहिणींनो, उशीर लागतो ववसून यायला. म्हणून तुम्हाला सांगते, मायरूज पप्पा म्हणलं नको जाऊ व्यवसायाला, लहान आहे ती काय रात्र थांबणार नाही, पुढल्या वर्षी जायचं. म्हणलं ठीक आहे चालतंय. मग काय या वर्षी काय भावा बहिणींना व्यवसायाचं काय नक्की नाही. आता आली आहे आमच्या गावातली जत्रा, उद्यापासून चालू होणार जत्रा दिवशी, संदल दिवशी जत्रा आहे. तर भावा बहिणींनो आता ती संदल दिवशी जत्रा म्हणजे संदल दिवशी साकरात आहे, तर साकरात जत्रा संघ चाललेली आहे भावा बहिणींनो. तर मस्त असा एन्जॉय करायचा आहे. पण काय एन्जॉय करता, लेकरू लहान आहे, ती आजारी पडतंय. तुम्हाला सांगते आताच त्याला दवाखान्यात घेऊन आली भावा बहिणींनो बाळाला, आता दवाखान्यातनं घेऊन आलो या. कसं मांडीवर माझ्या वर सरतंय बघा, पाक गेलंय वर भावा बहिणीनं मांडीवर ना खाली, त्याला खाली वडला मांडी तर वर चढतोय. तर असं आमच्या बाळाची कंडिशन आहे भावा बहिणींनो. तर घरातला काढती राडा दोन चार दिवस झालं, तर काल काय पाणी सापडलं नाही. पाणी सापडलं नसल्यामुळं काय भांडी घासायची राहिलेली ते भावा बहिणींनो. आता ती उद्याच्याला घासणार पाणी सुटल्यानंतर, उद्याच्याला तेवढं राहिलेली भांडी पिंडी घासून घेते भावा बहिणीनं. झालं मग जत्राला मोकळच होतंय. मग आली आली का तीन वाजता? किती वाजता आली?
आ, आता चालली आता चालली पाणी पिया.
हा, एवढी खेळून आली का
की एवढी नाही खेळून आली.
मग?
अं, ताण लागली मुस्तर आली.
तान्या जुना आली म्हणल्या एवढी खेळून आली का?
अगं ताण लागली फक्त.
होय
हा.
बघा येडं लिकरो.
कुठे गेलती खेळाय?
कुठं गेलती? कुठं नव्हती गेली, रस्त्यालाच होती.
होय, ती एवढी तातडीनं पाणी प्यायली भावा बहिणीनं, किती खेळून आली बघा, आत्ताच गेली लगेच झाले. तर भावा बहिणीनं मग सर्वांची कशी संक्रांतीची तयारी चालली ती सांगा. आमची तर काही सुद्धा नाही बघा. काय करते ग तू सारखं वा वाजवते? थोबाडा बावळटावणी करते काय नालायक कुठली धरून आणलेली.
तुझ्या पोटात आली.
आता पाणी पिऊन कुठे जाणार आहे? हा बस आपली घरात, नको जाऊ जत्रगड.
हम्म काय बाई
मायरूजी आपली चालली फुल एन्जॉय मागती या. काल पूनम ताईने भाऊ बहिणीनं मायरूला वीस रुपये पाठवलं जम्पिंगच्या पांगमध्ये उड्या मारायला. तर आज बारकी आतो पाठवणार आहे जम्पिंगच्या पांगमध्ये उड्या मारायला, आहे का ना?
वा पाठवायला होती, पाठवायला होती.
हम्म व्हिडिओमधनं संदेश दे आतूनला दोन्ही पण दे व्हिडिओमधनं संदेश दे ना आतूनना दोन्ही पण.
नको.
अगं आतू म्हण माझ्या माग,
आतू
नेट नेट.
आतू
अगं आतू नीट ग,
अगं आतू.
तसं नको करू. काय खायला काय कुत्रे काय कापड कापड खायला लागली बावळट, मूर्खासारखंच करतय. जम्पिंगच्या पांगला मोठ्या आतून पैसा पाठवलं होतं म्हणा,
मोठ्यातून जपून जपांगला पैसे पाठवलं होतं.
आता बारक्या आतू तू पाठव,
बारक्या तू आता तू पाठव,
मला उड्या मारायच्या त्या.
मला उड्या मारायच्या आहेत त्या.
आणि मम्मी पप्पा उद्याच्याला पाठवणार आहेत जम्पिंगच्या पांगमध्ये.
मम्मी पप्पा उद्या पाठवणार आहेत जम्पिंग जपांगला.
तर भाऊ बहिणीनं पूनमताईने काल लय जम्पिंगच्या पांगचा हट्ट धरून बसली होती, म्हणून तुम्हाला सांगते.
अग
अगं कुदगुल्याच होते ते तर चिटाकते ह्याला, स्वतःचा बी हात खातीये. अंगात आलं बाळाजी, अंगात आलं, अंगात आलं, अंगात आलं. तर भाऊ बहिणीनं मस्त अशी जत्रेची तयारी चाललेली आहे. योगिता ताई बी उद्या येणार आहे त्या, उद्या साखरात ओसून येणार आहे त्या, एकटे येणार आहे त्या. त्यांना म्हणलं भाऊंला घेऊन या.
कसं आहे, गाडीचा प्रवास चांगला नसतो भावा बहिणींनो, गर्दी असते या. आताच बाळाला दवाखान्यात घेऊन गेली होती तर भरपूर गर्दी, बाया मुलकाच्या पार्लरला आणि ह्याला समध्या गचच भरले सगळं. आपण तर नाही बाबा भावा बहिणीनं पार्लरला फिरलेलं गेलो, हाय असंच आहे, कुठं सुद्धा नाही. ह्या वर्षी आपलं काही सुद्धा नाही भावा बहिणीनं, व्यवसायाचं सुद्धा नक्की नाही. बसतं व्यवस्था ती पण घरी व्यवसायचं भावा बहिणीनं नाही काय बाहेर जायचं व्यवसायाला, कारण लहान बाळ आहे माझं, माझी मजबुरी आहे. मी ह्या वर्षी काय जात नाही व्यवसायाला, मी पुढल्या वर्षी व्यवसायाला जाईन. माझं बाळ दोन दोन मिनिटाला उठतंय सेकंदाला, आणि आत्याला ऐकणार पण नाही, आत्याला लय रडतं रडायला लागल्यावर. अगं लागलं बा रडाय. ओ ओ
आहा, आहा, अंगात आलं पाहिजे.
अंगात आलंय, अंगात आलंय, अंग.
आहा
कुठला देव आहे, कुठला देव आहे?
आहा बाळदेव आहा आहा
बाळदेव आलाय, बाळदेव आलाय. <laughs> मैरी म्हणते बाहेर देव आलाय, बाळदेव आलाय.
आहा आहा बाळदेवाला आहा बाळदेवाला आहा बाळदेवाला आहा आहा बा बाळदेवाला आहा बाळदेवाला आहा
हो हो बाळा, ओ बाळू, अ बाळू, दादू, ओ हो काय म्हणता सोना?
आहा आहा बाळदेवाला आहा
सोनू, हो सोनू म्हणले राग येते त्याला. बर चांदी, चांदी म्हणू.
सोनू सोनू
सोनू म्हणल्यावर राग येतय, चांदी म्हणल्यावर बसते गप.
सोनू
अयो हो का किती मांडीवरनं जातंय खाली, मांडी कुठं राहिली आणि जातोय कुठं.
चांदी चांदी ओ चांदी चांदी ओय चांदी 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 सोनू ओय सोनू ओय सोनू
वा वा नाही ना ना बाबा, ना बाबा, ना बाबा. सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
सोनू माझ्या भरोसा नाही काय?
सोन्याची बहीण कशी लिंबी नाही. काय ग सोनूचा भाऊ कसा
जंबी
नाही, सोनूचा भाऊ कसा लंबू, लंबूला आवडते लिंबू, लिंबूचा आकार कसा गोल गोल. सोनू तू माझ्या संग गोड बोल, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय? असं म्हणायचं गाणं दादा, कळत नाही तुम्हाला?
दादा आहे काय मी? पोरगी आहे पोरगी.
नाही दादा आहे, आणि ही पोगी आहे, मांदी झोपलेली पोगी आणि तू दादा आहे, मोठा दादा.
<laughs> ए दादा नाही, मी पोरगी आहे.
तू पॅन्ट घातली घ्यात, पॅन्ट घातली ना आता
घालू दे ना मग.
म्हणून पोगा झालाय.
पोरगा नाही झाला रे, पोरगी झाली.
भाऊ बहिणीनं मायरूची गंमत करते, तिला खरंच वाटतंय. नाही माझा दादा आहे की इथं, दादा आहे माझा, ठीक आहे मांडीवर दादू.
आ कुठं आहे? आणि मी ह्याची बहीण आहे लाडकी.
तर भाऊ बहिणीनं आताच आणलंय त्याला दवाखान्यात, त्या झोपेला आलेला आहे.
मी ह्याची लाडकी बहीण आहे बा, लाडकी.
हा लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचं तर पैसे कवा यायचं इथं. आमची भावा बहिणीला मला आपदा किती चालली बहिणींची साखरात व्यवसायाला कवा जावं आम्ही, कवा सांगायचं भावांना निरोप द्या सर्वांनी जाऊन, बहिणींनी निरोप द्या भावाला लाडक्या. कारण भावा बहिणीनं साखरा तर संपत आली आणि कवा पैसे यायचं साखरातीचं. साखराती गिफ्ट म्हणतात, साखराती गिफ्ट म्हणतात, आणखी एक रुपया आहे ना साडी घ्या म्हणलं तर साखरातीला.
मला पण साडी घेतो बे.
हम्म तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.